उबाठाच्या मुख्यमंत्र्याला भेटू, त्यांना बोलू, त्यांना काम सांगू, पण आम्हाला निरोप यायचा. आम्ही कॅबिनेटमध्ये बसायचो आणि आम्हाला निरोप यायचा की आता मुख्यमंत्री ऑनलाईन येणार. काय येणार मुख्यमंत्री? ऑनलाईन येणार. टीव्ही चालू झाली का मुख्यमंत्री ऑनलाईन यायचे. आता आम्हाला असं वाटायचं किंवा मुख्यमंत्री आम्हाला भेटते, पण मुख्यमंत्री आम्हाला ऑनलाईन शिवाय भेटले नाही. मी तुम्हाला खोटं बोलत नाही. आम्ही फक्त 2.5 वर्षात मुख्यमंत्री आम्हाला 4-5 वेळेस भेटले. किती? आणि 4-5 वेळेस कॅबिनेटला आले आणि आम्हाला वाटायचं आता मुख्यमंत्री आता कॅबिन मध्ये बसते, आम्ही पत्र देऊ, आम्ही काम सांगू. आम्ही त्यांच्याकडे जायचो, कॅबिनेट संपली का ते दुसऱ्या दारात जायचे. मला सांगा, असा मुख्यमंत्री आपल्याला भेटला. अहो, ऑनलाईन मुख्यमंत्र्याला आम्ही पाहायचो, टीव्ही बंद झाली का ऑफलाईन व्हायचे. काय काम होतं?